पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन राजेश विटेकर साहेब. राजेश विटेकर.
अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी मी आपलं लक्ष केंद्रित इच्छितो. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड असल्यामुळे तेथील शेतीची परिस्थिती अत्यंत गंभीर बनलेली आहे. अध्यक्ष महोदय, काही ठिकाणावर पेरणी झालेली आहे, काही ठिकाणावर अद्यापही पेरणी बाकी आहे आणि जे काही पीक पेरणी आता सध्या झालेली आहे ते सांभाळण्यासाठी आमच्या भागातील शेतकरी अत्यंत कष्ट घेत आहे, अत्यंत मेहनत घेत आहे. आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी विनंती करू इच्छितो की संबंधित मंत्री महोदय आदरणीय विखे पाटील सुद्धा या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. जायकवाडीचं धरण पंच्याहत्तर टक्केपेक्षाही भरलेलं आहे आणि एक पाण्याचं आवर्तन जर आपण परभणी जिल्ह्याला त्या ठिकाणी दिलं कॅनलच्या माध्यमातून तर निश्चितच खरीपाचं आणि ऊसाचं क्षेत्र आज त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं टिकेल, असे मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी सूचना द्यावी आणि पाण्याचं एक आवर्तन पैठणच्या डाव्या कालव्यातून त्या ठिकाणी परभणी जिल्ह्यासाठी त्यांनी द्यावी, अशा पद्धतीची विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतोय.
ठीक आहे, सुरुवाती करायची. हे वाचून दाखवू. चला, नोंद घ्यावी.
अध्यक्ष महोदय, हे सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली त्याप्रमाणे आता उद्याच त्या संदर्भात कालवा सल्लागार समिती बैठक घेऊन त्या संदर्भात पाणी सोडण्याच्या बाबतीत आपण उद्या निर्णय करतोय.
ठीक आहे.